संख्यांची बेरीज. उदाहरण आहे आपला, 1 ते 50 या संख्यांची एकूण बेरीज किती होईल? म्हणजे 1 पासून 50 पर्यंतच्या संख्यांची आपल्याला काय करायची आहे? बेरीज. आता 1 पासून 50 पर्यंत जेव्हा आपण संख्यांची बेरीज करू, जसं 1, 2, 3, 4, 5, 6, याला बरीच वेळ लागेल, याला बरीच वेळ लागेल. मग याच्यासाठी एक ट्रिक आहे. काय आहे? ट्रिक. ते ट्रिक कशी आहे? एन म्हणजे नॅचरल नंबर, एन म्हणजे नॅचरल नंबर. याच्या कंसामध्ये एन अधिक 1 भागीला 2, भागीला 2, अशा प्रकारचा हा सूत्र तयार करायचा. जेव्हा अशा प्रकारचा उदाहरण असतो, 1 ते 50 या संख्यांची एकूण बेरीज किती, 1 ते 40 असेल किंवा 61 ते 100 असेल, कोणत्याही येऊ शकतात. तर त्यावेळेस हा फॉर्म्युला यूज करायचा, एन कंसामध्ये एन प्लस 1. एन म्हणजे नॅचरल नंबर, नॅचरल नंबर म्हणजे नैसर्गिक संख्या. तर याच्यात किंमत टाकू. एन सर्वात मोठी कोणती आहे इथं? 50. 50 कंसात म्हणजे गुणीला, त्याचा अर्थ काय होतो? गुणीला. एन म्हणजे 50 अधिक 1 भागीला 2, भागीला 2, अशा प्रकारे आपण त्याची मांडणी केली. मग आता याला सोपं रूप द्या. 50 चे अर्धे किती होतील? 50 चे अर्धे 25 होतील, बरोबर आहे? 50 चे अर्धे 25 किती होतील? 25. मग इथं लिहायचं 25 गुणीला किंवा कंसात 50 अधिक 1. 50 अधिक 1 किती झाले? 50 अधिक 1, 51. मग आता हा गुणाकार करायचा, 25 गुणीला 51 बरोबर. आपण इकडे गुणाकार करून पाहू. 51 गुणीला 25, 25 एका 25, 25 चे 5, हातचे आले 2, 25 चौ 100, 25 पाचे 125, 125 अधिक 2, 26, 27, किती झाले? 127. बरोबर. उत्तर किती आली? 1275. तर एवढी या संख्येची काय येईल? बेरीज येईल. ठीक आहे, समजलं?